हा जो नंबर दिसतोय ना, याच्यावर फक्त मेसेज करा, त्यावर तुम्हाला एक लिंक येऊन जाईल, त्या लिंकवर ॲड होऊन जा. आणि जर तुम्हाला अनुभव शेअर करायचा असेल तर रात्री नऊ ते दहा या वेळेत फक्त तुम्ही याच्यावर अनुभव शेअर करू शकतात. श्री स्वामी समर्थ.
मॅम.
हा, श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
काही नाही, मला अनुभव सांगायचा होता एक. पण मला केंद्रे दादांचा ताई मला फोन लागेना झाला या. केंद्रे दादा फोन उचलेना झाल्या ती.
माझा पण उचलत नाही येते.
काय प्रॉब्लेम आहे काय त्यांच्या घरात आज?
अहो पारायणाला बसलेत ना.
हा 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 पारायणाला बसलेत काय?
हम्म.
बरं, आता एक तुम्हाला मी ताई सांगते.
हा.
तुम्ही तुमचे मी व्हिडिओ फार बघते. मी महाराष्ट्रातून सांगलीतून बोलते मॅ मॅम मी सांगलीतून बोलते, सांगली.
कुठून? बरं बरं हा.
काही नाही, मी पूजेला बसले की स्वामींच्या माझी माळ अशी जोरात एकदम पुढं मागं पुढं मागं सतत होती. जरी कधी रोजच्या नित्यसेवेला बसू दे, सेव कधी बी सेपरेट सेवा करायला बसू दे, तिथं समोर बसले की माझ्या डोळ्यात पाणी भर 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 पाणी येतं.
अरे बापरे.
काय समोर नुसतं बसलं तरी सुद्धा.
अरे अरे बापरे. हा, हा.
माळ ही आता जवळजवळ मला वाटते महिना दोन महिने झाले मी फोन लावते, पण कुणाचाच फोन लागेना. म्हटलं आता तुम्हाला लावून बघावं. तुम्हाला पण लावता पण तुम्ही तुमचा पण लागला नाही फोन बऱ्याच वेळा मला.
नाही, आपला टायमिंग रात्री नऊ ते दहा आहे ताई.
हा, नऊ ते दहा आहे, मला माहित नव्हतं. परवा नंबर मी लिहून घेतला तुमचा, म्हणून म्हटलं आता बघूया तरी सहज लागतोय का, म्हटलं विचारावं तरी तुम्हाला, म्हणून मी फोन लावला ताई.
हम्म, हम्म. बरं बरं ताई, हा श्री स्वामी समर्थ.
म्हणून हां, बरं.